मरणानंतरही मरण यातना. सांगली ऐतवड्यातील मागासवर्गीय समाजाच्या स्मशानभूमीची दुरावस्था. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील मागासवर्गीय समाजाची ओढ्याच्या कडेला स्मशानभूमी आहे, पण त्या स्मशानभूमीमध्ये कोणतीही सुविधा नाही. मरणानंतरही मरण यातना भोगावी लागत असल्याचं चित्र आहे. स्मशानभूमीतील कोबा उचकटलेल्या अवस्थेत, पत्रा जळून खाक झालेला आहे. अंत्यविधीला आलेल्या लोकांना बसण्यासाठी बांधलेले शेड पडलेल्या अवस्थेत आहे. पावसाळ्यात अंत्यसंस्कार करताना अनेक समस्या अडचणी निर्माण होत आहेत. काल एक दुर्दैवी घटना घडली. एका महिलेचा मृत्यू झाल्याने प्रेत अंत्यविधीला स्मशानभूमीतून घेऊन जाताना रस्त्याच्या कडेला पडलेल्या खड्ड्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचले. त्यातूनच मार्ग काढत जावं लागलं. रस्त्याच्या दोन्ही बाजूला गवत उगवलेलं आहे. लाईटचा खांब असून त्यावर प्रकाश अपुरा आहे. स्मशानभूमीचे पत्रे जळून खाक झाल्याने पावसाचे पाणी आत येत असून स्मशानभूमीमध्ये जाण्यासाठी रस्ता शोधत प्रेत घेऊन जाताना तारेवरची कसरत करत स्मशानभूमीत प्रेत दहन करण्यासाठी जावं लागत असल्याचे विदारक चित्र दिसत आहे. मात्र येथील स्थानिक प्रशासन या गोष्टीकडे कानाडोळा करत असल्याचे चित्र नजरेस येत आहे. ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी पाणी साठलेल्या डबक्यात मुरूम टाकून आणि रस्त्याच्या आजूबाजूला उगवलेल्या गवतावर तणनाशकांची औषध फवारणीची मागणी होत आहे.
नमस्ते, मी ऐतवडे बुद्रुकमधून बोलतो आहे. या आमच्या मशानभूमीची अवस्था बघून तर लोकांची चर्चा, पाहुण्या पै आल्याची चर्चा, याला वाट रस्ता नाही, चिखल एवढा आहे की त्यात मग प्रेत घेऊन येता येत नाही आणि यायचं तर कसं, एकमेकाला धरून प्रेत घेऊन यायचं. तिथं आलं तर वरती वरती छत पाटला आहे, बसायला राहायला उभा निवारा नाही, ते निवारा सगळा तुटला मोडला आहे, कुणाचं लक्ष नाही. हे बऱ्याच दिवसाची दुरावस्था चाललेली आहे. शासनानं लवकरात जरा लक्ष घालून आमच्या मशानभूमी मागासवर्गीय लोकांची दखल घ्यावी, आमची एवढीच विनंती आहे.
नमस्ते, मी तेजस कांबळे, राहणार ऐतवडे बुद्रुक, तालुका जिल्हा सांगली. मी मागासवर्गीय मशानभूमीच्या इथं उभा आहे. आमच्या समाजातील मशानभूमीची दुरावस्था आपण बघितली असेल किंवा पहा आता ह्याच्यामध्ये की प्रेत एखादं आणायचं म्हटलं तरी तर गुडघाभर चिखलातून आम्हाला इथं हे करावं लागते, म्हणजे कसरत करून यावं लागते. परवा दिवशीच एक महिलाचे मृत्यू झाला, तिथं प्रेत घेऊन येताना चिखलातून आम्हाला पाय घसरत असताना सुद्धा आम्ही ते सावरत सावरत चौघा पाच जण असतात तिथे 6 जणांना धरून घेऊन यावं लागलं एकमेकांना. आणि इथं पाहिलं असता तर गवत आणि ते सगळं स्मशानभूमीत किंवा पत्रा गंजलेला आहे, ते एखादं प्रेत जायला लागलं, वरून पाऊस जरी पडला तर ते सगळं त्या ह्याच्यावरती सरणावरती पाणी पडत आहे, ते अर्धवट जळतं तसंच राहते. परत जर पाहता तर आपल्या इथे वडा शेजारी आहे, वड्याच्या शेजारी मशानभूमी लागतच आहे, त्याची उंची पण कमी आहे, जेणेकरून जर मोठा पाऊस पडला तर त्या मशानभूमीत पाणी जातं आहे. एखादं प्रेत जर समजा मयत झालं तर ते दहन द्यायचे मुश्किल होतं आहे, की जेणेकरून ते कसं होतं, ते पाणी सगळं मशानभूमीत जातं आहे, मग प्रेत जाळायचं सगळी अडचण होते. याची जरा प्रशासनाने दखल घेऊन या मशानभूमीची RCCमध्ये पाहण्याचा प्रयत्न करावा आणि आम्हाला सहकार्य करावं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.